नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस नीट यूजी दोन हजार पंचवीस प्रक्रियेमधील कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी म्हणजेच के ई ए च्या मॉक रिझल्ट पहिल्या राऊंडचा लागलेला आहे. बऱ्याच वेळा कर्नाटकमधील सर्व नियम हे थोडेसे वेगळे, डिफरंट आहेत. त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. काल पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीच्या वेबसाईटवरती आपल्याला एम बी बी एसची मॉक अलॉटमेंट लिस्ट प्रकाशित झालेली आहे. यामध्ये <clears throat> फक्त एम बी बी एस, आता वास्तविक पाहता ही जी झालेली आहे ती मेडिकल डेंटल असं म्हटलंय, परंतु ही फक्त लिस्ट जी आहे ती बी एम एस सोडून इतर सर्वांची लागलेली आहे, म्हणजे आयुर्वेद सोडून सर्वांची लागलेली लिस्ट आहे. यामध्ये <clears throat> एम बी बी एससाठीचं मॉक अलॉटमेंट लागलेली आहे. आता याच्या संदर्भात खूप काही महत्त्वाची टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं परंतु पाठीमागच्या तीन दिवसापूर्वी जे काही Option Entry करण्यासाठी आपल्याला संधी उपलब्ध होती त्यामध्ये ज्यांनी Option Entry किंवा चॉईस फिलिंग केलेली नाही अशा विद्यार्थ्यांसाठी चॉईस फिलिंग करण्यासाठी उपलब्ध संधी होत आहे. त्याचबरोबर ह्या मॉक अलॉटमेंटचा रिझल्ट खूप हायर साईडनं लागलाय, खूप हायर साईडनं लागलाय. <clears throat> वास्तविक या मॉक अलॉटमेंटमध्ये सर्व खूप सारे हायर मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय आणि चॉईस फिलिंग सुद्धा केलेली आहे. त्यामुळं त्याचा जो रिझल्ट आहे तो खूप हायर साईडने आहे, म्हणजे चारशे साठ सत्तरच्या वरती रिझल्ट लागलेला आहे. बऱ्याच वेळा बारा लाखाचं कॉलेज हे चारशे ऐंशीच्या वरतीच मिळालेलं आहे, परंतु ह्याला मॉक अलॉटमेंट असं म्हणतो. काही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून घेतलेलं होतं परंतु एम बी बी एससाठी Option Entry किंवा चॉईस फिलिंग केलेली नव्हती, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता पुन्हा एकदा वन टाइम Option Entry उपलब्ध केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की last date of fix entry options म्हणजे आत्ताची जी लास्ट डेट आहे ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला मॉक एंट्री मॉक अलॉटमेंटच्या नंतर Option Entry किंबहुना प्रेफरन्सेस द्यायचे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या पाच वाजेपर्यंत आपल्याला द्यायचे.
ह्या फर्स्ट राऊंडच्या ऑप्शन एंट्रीच्या नंतर no new entry of option entry will be allowed by any subsequent round. Candidates are advised to check fee details. <clears throat> म्हणजे आत्ताची जी काही चॉईस फिलिंग करणार आहे, मग ज्या विद्यार्थ्यांनी आता पाठीमागे दोन तीन दिवसापूर्वी सुद्धा चॉईस फिलिंग केलेली होती किंवा ऑप्शन एंट्री केलेली होती, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा रिअरेंजमेंट करता येणार आहे, काही नवीन कॉलेजेस टाकता येणार आहेत, त्याचबरोबर डिलीट सुद्धा करता येणार आहेत. आता सर्व विद्यार्थी आणि पालकांना सर्वात महत्त्वाचा टॉपिक सांगतो आहे की कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी म्हणजे के ई ए, म्हणजे आपण त्याला के सी ई टी म्हणतो, किंबहुना नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या एम बी बी एसच्या पहिल्या राऊंडचा रिझल्ट डिक्लेअर झालाय. त्यामध्ये ह्या रिझल्टला इतर राज्यापेक्षा इकडे थोडंसं वेगळं म्हटलं जातंय, त्याला मॉक अलॉटमेंट रिझल्ट असं म्हटलं जातंय. हा रिझल्ट शंभर टक्के फायनल नसतो. काल पंचवीस <clears throat> जुलै दोन हजार पंचवीसला मॉक अलॉटमेंटचा रिझल्ट लागलेला आहे. आजपासून <clears throat> जे काही सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसच्या दुपारी बारा वाजल्यापासून ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या पाच वाजेपर्यंत आपल्याला जवळपास चार दिवस दिलेले आहेत की याच्यामध्ये काय करता येणार आहे बघा. ज्या विद्यार्थ्यांचं मॉक अलॉटमेंटमध्ये नाव आलेलं आहे, म्हणजे रिझल्टमध्ये तुम्हाला एखादं कॉलेज मिळालेलं आहे किंवा नाही, या व्यतिरिक्त ज्यांनी चॉईसेस दिलेले नव्हते, म्हणजे ऑप्शन एंट्री केलेली नव्हती, अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑप्शन एंट्री करण्यासाठीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर <clears throat> announcement of provisional result of first round of seat allotment, म्हणजे सीट अलॉटमेंटचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अकरा वाजता लागणार आहे. मग आत्ताचा जो रिझल्ट आहे तो मॉक रिझल्ट आहे, तो खरा रिझल्ट नाही आहे. जो रिअल रिझल्ट आहे तो रिअल रिझल्ट आपल्याला जो येणार आहे तो एक ऑगस्टला लागणार आहे. Announcement of final result of first round of seat allotment ही जी आहे ती अनाउन्समेंट केली जाणार आहे, ती म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दोन वाजता. Selecting the choices, selecting the choices म्हणजे चार ऑगस्टपासून ते सात ऑगस्टपर्यंत आपल्याला चॉईसेस सिलेक्ट करायचे आहेत. चॉईसेस सिलेक्ट म्हणजे काय बघा, आजपर्यंत रजिस्ट्रेशन केले पण एमबीबीएसची चॉईस ऑप्शन एंट्री केलेली नाही, अशांना पण ऑप्शन एंट्री करता येणार आहे. ज्यांचं नाव या लिस्टमध्ये नाही आणि ज्यांनी पाठीमागच्या <clears throat> राऊंडमध्ये Option Entry केलेली होती, म्हणजे चॉईस फिलिंग दिलेली होती, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा नवीन कॉलेजेस टाकता येणार आहेत आणि रिअरेंजमेंट पण करता येणार आहे. <clears throat> त्याचबरोबर रिअरेंजमेंट करत असताना तुम्हाला त्याची फीज बघा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जर फीज पाहूनच तुम्ही करा असं पण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन सध्या झालेलं आहे, सिलेक्शनची जी मॉक अलॉटमेंट म्हणजे सिलेक्शन झालंय, या विद्यार्थ्यांना सुद्धा एखादं कॉलेज ॲड करण्याची किंबहुना डिलीट करण्याची किंवा रिअरेंजमेंट करण्याची, म्हणजे रिशेड्यूल करण्याची, म्हणजे जे काही कॉलेज आपलं पाच नंबरचं आहे ते दहा नंबरला असं करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. याचा रिअल रिझल्ट जो आहे तो आपल्याला एक ऑगस्टला अनाऊन्समेंट होईल आणि दोन ऑगस्टला मात्र त्याचं पब्लिकेशन होईल आणि <clears throat> तिथून पुढे आपल्याला प्रत्यक्ष ॲडमिशन प्रोसेस आहे. पहिल्या राऊंडचा रिझल्ट खूप हायर साईडने लागलाय. ज्या ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा चॉईस फिलिंग करायचे किंवा जास्त फीजचं कॉलेज टाकायचे असे विद्यार्थी ॲडमिशनसाठी उपलब्ध परत परत एकदा Option Entry करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी म्हणजेच के कर्नाटका एक्झाम एम बी बी एसचा जो काही रिझल्ट मॉक रिझल्ट लागला त्या संदर्भातल्या सर्व शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न केलाय. तो तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.